राज्यातील आधार केंद्र चालकांची मागणी अखेर पूर्ण होणार आहे. राज्यातील आधार केंद्र चालकांना अद्ययावत आधार संच मिळावे अशी मागील काही वर्षांपासून राज्यातील आधार केंद्रांची मागणी होती. mumbai शहर, mumbai उपनगर या दोन्ही जिल्ह्यातील सुमारे 100 आधार केंद्र चालकांना बोलावून माहिती व तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते संच सुपूर्द करण्यात आले. डिजिटल सुविधा अधिक सक्षम करण्याच्या दिशेने हा महत्त्वपूर्ण टप्पा आहे. यावेळी माहिती तंत्रज्ञान विभागाचे संचालक अनिल भंडारी, mumbai शहर जिल्हाधिकारी आचल गोयल, mumbai उपनगर जिल्हाधिकारी राजेंद्र क्षीरसागर व संबंधित अधिकारी उपस्थित होते. विशेष म्हणजे आधार केंद्र चालकांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय यावेळी घेण्यात आलाय. याआधी आधार केंद्र चालकांना एका नोंदणीसाठी 20 रुपये मानधन मिळायचं, पण आता प्रत्येक नोंदणीमागे 50 रुपये मानधन करण्यात आलंय. महत्वाचं म्हणजे आतापर्यंत राज्यातील 12 कोटी 80 लाख आधार कार्ड नोंदणी पूर्ण झाली असून ज्यात 0 ते 5 वयोगटातील 39% नोंदणी पूर्ण आहे. नवीन आधार संच, वाढलेलं मानधन आणि डिजिटल सुविधा सक्षमीकरण यांमुळे राज्याचा विकास आता नक्कीच होणार. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.